बाबा रमजान गल्ली kinwat येथे नळांना पाणीच येत नसताना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तसेच या पाणीपुरवठा कर्मचारी संगनमताने पाणी सोडत नसल्याचे बोलले जात आहे. मौजे व कसबे kinwat येथील बाबा रमजान गल्लीत जनतेचं म्हणणं आहे की आधीच नळास पाणी येत नसताना नियोजित पाणीपुरवठा करणारे नगरपालिका कर्मचारी यांना सांगितल्यावरही ते टँकर पाठवत नाहीत, नळाला पाणी देखील सोडत नाहीत. पाईपलाईनसुद्धा झालेली आहे, पण आतापर्यंत पाणी चालू झालेलं नाही. बाबा रमजान गल्ली येथील रहिवासी असलेले सय्यद अझहर यांनी इतर नागरिकांनी लेखी निवेदन नपचे मुख्याधिकारी यांना देऊन तक्रारसुद्धा केलेली आहे. निवेदनाची तारीख 6/6/2024 दिली होती. नळामध्ये आतापर्यंत पाणी आलं नाही, टँकर येत नाही. प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम नगरपालिकेचं आहे, परंतु ते बरोबर काम करत नाहीत. तरी माननीय साहेबांनी या गंभीर विषयावर दखल घेऊन ही समस्या सोडवावी.